काळतोंड्या हा बिनविषारी साप भारतात दुर्मिळ असल्यानं त्याचे दर्शन विशेषतः कोणाला होत नाही. मात्र पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील सजन पाडा येथे दुर्मिळ असा हा काळतोंड्या साप आढळून आला. माहितीनुसार विक्रमगड तालुक्यातील सजन पाडा येथील पप्पू सांबरे यांच्या घरी हा साप आढळून आला. अतिशय वेगळ्या जातीचा हा सर्प आढळल्याने पप्पू सांबरे हे सुद्धा चिंतेत सापडले व या दरम्यान त्यांनी सर्पमित्र पप्पू दिघे यांच्याशी संपर्क साधला. तर पप्पू दिघे व त्यांच्या टीमचे सहकारी संदेश जाधव, प्रताप भुजाडे यांनी घटनास्थळी पोहोचून कुशलतेने त्या सापाला पकडले व सुरक्षित जंगलात सोडून दिले. थोडक्यात या सापाबद्दल पप्पू दिघे यांनी माहिती दिली आहे की काळतोंड्या हा साप हा साप सुद्धा एक सापाची प्रजाती आहे. हा बिनविषारी साप आहे. त्याची सरासरी लांबी पंचवीस सेंटीमीटर असते. या सापाच्या शरीरावर लालसर तपकिरी छोट्या काळ्या ठिपक्यांची रांग असते आणि डोके काळे. लांब गोलाकार शरीर. प्रजनन मादी साधारणपणे दोन ते पाच अंडी घालते. त्यांचे खाद्य लहान पाली, साप, सुरड्या आणि छोटे साप. तर त्यांचे वास्तव म्हणजे जमिनीवर ते आढळतात आणि विशेषतः पालापाचोळ्यात ते राहणे पसंत करतात. तर भारत हा निसर्ग पूजक देश आहे, मात्र प्राणीमात्रावर प्रेम करणाऱ्यांची संख्या आज कमी आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून त्यांना वाचवण्यासाठी सर्पमित्र पप्पू दिघे यांनी विडा उचललाय आणि ते कौतुकास्पद आहे.